जालना जिल्ह्यातील रब्बी हंगाम दोन हजार तेवीस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा पीक विमा द्या. घनसावंगी तालुक्यातील गुंज येथील गोदापात्रात घेणार जलसमाधी. जालना जिल्ह्यातील रब्बी हंगाम दोन हजार तेवीस तसेच सत्तावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामात पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. यावेळी पीक विमा कंपनीस झालेल्या नुकसानीची तक्रार केल्या होत्या, तरी देखील पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे दिनांक नऊ ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्यांना विम्याची रक्कम न मिळाल्यास दिनांक तीस ऑगस्ट रोजी घनसावंगी तालुक्यातील गुंजबूच्या गोदापात्रात सकाळी दहा वाजता जलसमाधी घेणार असल्याचं निवेदन घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की जालना जिल्ह्यातील रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सत्तावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व त्यावेळी झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील हरभरा, गहू व ज्वारी इत्यादी पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तसेच त्यावेळी जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना दुबार पेरणी करण्याची वेळ आली होती. सदर झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांच्या नुकसानीचा पंचनामा देखील महसूल व कृषी विभागामार्फत झालेला होता. तसेच नुकसानीची कल्पना व तक्रार संबंधित विमा कंपनीस देऊनही विमा कंपनीचे शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची कसल्याही प्रकारची पाहणी केलेली नव्हती, असं निवेदनात म्हटलंय. त्यामुळे सन दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यातील रब्बी विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची अटी शर्ती न ठेवता सरसकट विमा मंजूर करण्यात यावा. तसेच Universal Sompo General Insurance Company या कंपनीच्या जिल्हा समन्वयकांवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी शेतकऱ्यांना कार्यालयात येऊनही समाधानकारक उत्तर न देणे, तसेच पिकांचे नुकसान होऊनही पिकांची पाहणी न केल्यामुळे त्यांच्या विरुद्ध व संबंधित कंपनीविरुद्ध कायदेशीर करण्याची मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. Balasaheb Dhere, T V one News, Ghansawangi.